सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय. तर मित्रांनो, मी आलो आहे अकोल्यामध्ये मलकापूर या ठिकाणी. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सभागृह बनलेलं आहे. तर एक छोटासा ब्लॉग आहे 2 मिनिटाचा तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हाला माहिती असलं पाहिजे की अकोल्यामध्ये बघण्यासारखं काही नाही आहे, पण एकमेव ठिकाण असं आहे की ज्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. अगर तुम्ही अकोल्यामध्ये आले असाल तर अकोल्यामधून कुठे तुम्हाला जायचं असेल तर अकोल्यामध्ये काहीतरी बघण्यासारखं आहे की नाही हे कोणाला माहिती नाही आहे, म्हणून मी हा ब्लॉग बनवत आहे आणि तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, जे आपल्या इथं बांधलेलं आहे एकमेव अकोला जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं. तर बघू शकता तुम्ही साहेबांची प्रतिमा बघू शकता, बौद्ध धम्मसंघ सभागृह. तर याला आम्ही अकोल्यामध्ये प्रतिष्ठान म्हणून ओळखलं जाते. बघू शकता तुम्ही साहेबांची खूप मोठी मूर्ती आणि स्टॅच्यू इथं स्थापन झालेला आहे. तर याचे जनक जे आहेत त्यांचं नाव वगैरे सर्व तिथं आहे खालच्या साईडला, जे बॅनर्स वगैरे लागलेले आहे सर्व. तर ज्यांना पण असं वाटतं की अकोल्यामध्ये पाहण्यासारखं काही आहे नाही, तर त्यांनी एक वेळ तरी आपल्या इथे सभागृहाला, प्रतिष्ठानाला व्हिजिट द्या आणि खरंच तुम्हाला माहिती पडेल की खरंच अकोल्यामध्ये काहीतरी आहे जे आपण साहेबांच्याबद्दल गर्व महसूस करू शकतो, आपल्या समाजाबद्दल काहीतरी गर्व महसूस करू शकतो, असं मला वाटतंय. तर नक्की व्हिजिट करा. जय भीम.